मस्त मस्त दिसतंय ना, ग्रीन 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 झोन.
मस्त हे पार्किंग आणि एक साई सहारा साई सहारा रेस्टॉरंट, तर स्नॅक्स कॉर्नर वगैरे आहे. सहारामध्ये एक स्नॅक्सचं काउंटर आहे, इकडे चिप्स वगैरे घेतले आणि इथे मस्त आईस्क्रीम फ्लेवरचं केसर.
कुठे ठेवलास?
तर आपण आता माणगावला पोहोचलो.
चल, कुठे ठेवला?
तर आपली ऑर्डर आलेली आहे मुर्ग मसल्लम हाफ आणि बटर चिकन. तर मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शनिवार आणि अचानक आमचा प्लॅन ठरला आहे तो आमच्या गावी जायला, म्हणजे रायगड जिल्हा, तालुका तळा, साई बावी. तर आता दुपारचे वाजले आहेत अडीच आणि दादाची फॅमिली आणि माझी फॅमिली असे एकूण आम्ही पाच जणं गावाला निघतोय. तर आत्ता जस्ट एक फाय मिनिट्समध्ये आम्ही निघू. तर हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कीप वॉचिंग. पनवेल डेपोच्या बाहेर थोडासा हॉल्ट घेतला आहे.
Green green zone, only green zone. Gurukrupa farm house.
हा आहे मुंबई गोवा नॅशनल हायवे आणि आपण जस्ट एक कर्नाळा अभयारण्य क्रॉस केलं आहे आणि टुवर्ड्स आपण रामवाडी म्हणजे पेणच्याकडे चाललो आहे. पेण एक पाच मिनटात येईल. त्याच्या आधी एक मस्त हे पार्किंग आणि एक साई सहारा साई सहारा रेस्टॉरंट, तर स्नॅक्स कॉर्नर वगैरे आहे. तर इकडे थोडा वेळ आम्ही वेट करायचं, म्हणजे टी ब्रेक घ्यायचं ठरवलं आहे, थोडं वॉशरूम वगैरे. तर हॉटेल तर मस्तच आहे, त्यांनी आत्ता जस्ट रिन्युएट केलं आहे. पार्किंगला पण खूप मोठी प्लेस दिली आहे. हॉटेल साई सहारा. हॉटेल सहारामध्ये एक स्नॅक्सचं काउंटर आहे, तर तिकडे चिप्स वगैरे घेतले. आणि इथे एक मस्त आईस्क्रीम फ्लेवरचं केसर पिस्ता, चोको चिप्स, अमेरिकन, मावा मलाई, व्हॅनिला, बटरस्कॉच. तर आम्ही प्रत्येकाने एक वेगवेगळा फ्लेवर घेतला. दोन बटरस्कॉच घेतले, त्याच्यानंतर एक अमेरिकन घेतलं, एक चॉक, एक चोको चिप्स घेतले. सगळ्यांनी आईस्क्रीम घेतली. चहाचा प्लॅन कॅन्सल आणि सगळ्यांनी आईस्क्रीमच घेतली. चला आता आईस्क्रीम खाऊ आणि पुढे कंटिन्यू करू. चलो आईस्क्रीम घेतलेली आहे सगळ्यांनी, एक एक फ्लेवर वेगवेगळा. आणि आता परत गाडीकडे. चला आता पुढच्या प्रवासाला सुरू करू. आता प्रॉपर अंधार पण पडलाय, तर चला चहा न घेता सगळ्यांनी आईस्क्रीम घेतली. चलो आता रिटर्न निघू.
शामू या शामू
हा
टाकला वाटतं. कुठे ठेवलास?
तर आपण आता माणगावला पोहोचतोय.
चल कुठे ठेवला?
दहा मिनिटात इंदापूर क्रॉस केलंय, आता दहा मिनिटात आपण माणगावला पोहोचू.
चल आकाश कुठे?
तोपर्यंत रात्रीच्या नाईट ड्रायव्हिंगची मजा घ्या.
ए नाही, भूतच आहे.
तर रात्रीचे आता वाजले आहेत जवळजवळ अकरा आणि आम्ही माणगाव क्रॉस केलं आणि माणगाव डेपोच्या समोरच एक फेमस हॉटेल आहे, हॉटेल आनंद भुवन. इथे नॉनव्हेज वगैरे खूप मस्त मिळतं, म्हणजे आम्ही बऱ्याच वेळा इथे खाल्लेलं आहे नॉनव्हेज. तर आता आम्ही इथे डिनरसाठी हॉल्ट घेतला आहे, कारण वरती घर बंद असतं, त्यामुळे डिनरची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था तर नाही. तर आता इथे थोडा वेळ आम्ही डिनर घेऊ आणि मग पुढे आमच्या गावाला जाऊ. तर आता आतमधनं चालू आहे मी. तर ऑर्डर केलं आहे बटर चिकन हाफ, नंतर अजून एक मुर्ग मसाला हाफ, आठ रोटी आहेत, एक त्याच्यानंतर दाल खिचडी आहे, एक व्हेज थाली आहे. असं टोटल ऑर्डर केलं आहे. आता थोडं डिनर करू आणि मग पुढे आपल्या प्रवासाला कंटिन्यू करू. तर हा मागे जो बघतोय तो आपण आहे मुंबई गोवा नॅशनल हायवे आणि इथून पुढे दोन मिनिटावर राईट साईडला आहे माणगाव रेल्वे स्टेशन आणि लेफ्ट साईडला आहे ते माणगाव एस टी डेपो. आणि हे आहे हॉटेल आनंद भुवन. तर ऑर्डर तर दिली आहे आणि इथे आपली गाडी पार्क केली आहे वॅगनार. तर चला आता बघू आतमध्ये जेवण तर टेस्टीच असतं, तर जेवूया आणि मग इकडनं निघूया. पोचता पोचता मला एक बारा साडेबारा तरी होणार आहे. तर आपली ऑर्डर आलेली आहे मुर्ग मसाला हाफ आणि बटर चिकन, रोटी आहेत, ते दादा सर्व करतायत. इथे वहिनीने घेतलंय व्हेज थाली, आकाशसाठी दाल खिचडी घेतली, ती समू पण खाईल. हॉटेल आनंद भुवनवर मस्त जेवण झालं, रात्रीचं डिनर, आणि आता मस्त डिनर करून झालंय आणि आता आपण आपल्या घराकडे निघालोय वावे मांजरज. तर आता इथून माणगाववरनं राईट घेतला, पहिलाच राईट घेतला टुवर्ड श्रीवर्धन, ते आपलं गाव लागतं साई वावे. तर इथून एक चाळीस मिनिटाची जर्नी आणि पूर्ण घाट सेक्शन आहे. तर आता आपल्याला घाट सेक्शन कव्हर करायचं आहे. आता जेवण झालं, मागे पूर्ण फॅमिली बसली.
सगळे बसले. हा तो सिद्धांत. चला आता निघूया लवकर. रात्रीचे जवळजवळ सव्वा अकरा वाजले, साडेबारा वाजतील आपल्याला पोचता पोचता. चलो नो ओव्हरटेक मार. तर मित्रांनो, आपण आता माणगाव डेपोवरनं निघतोय, माणगाव मार्केट. तर आता आपल्याला इथून थोडंसं पुढे गेलो की एक दोन मिनिटाने राईट घ्यायचा आहे, जो श्रीवर्धन टुवर्ड श्रीवर्धन म्हसळा जातो, हरिहरेश्वर दिघे आगार. तर इकडनं आपल्याला पुढे आता दोन मिनिटाने राईट घ्यायचा आहे. हे रात्रीचं माणगाव मार्केट आणि हा आपल्याला आता राईट घ्यायचा आहे टुवर्ड्स हरिहरेश्वर श्रीवर्धनला जाणारा. सरळ जातो तो जातो महाड मार्गे गोवा वगैरे. तर आता आपण आपल्या गावाच्या जवळ आलेलो आहोत, वावे माद्रज. एक दीड किलोमीटर दोन किलोमीटरच्या हार्डली रस्ता बाकी असेल, दोन ते तीन किलोमीटरचा पूर्ण खेडेगावातून गेलेला. मुंगूस बस केवढा मोठा होता बघितला सिद्धांत मुंगूस?
हम्म. व्हिडिओ मध्ये पण कॅप्चर.
तो आला काय रेकॉर्डिंग मध्ये?
हा व्हिडिओत पण आलाय. इथे काय मांजर आहे.
शिकार करायला.
हा कुठे बस स्टँड आहे?
आई बी कोण नाही जात. आई बी कोण नाही जात तिकडे, इकडनंच येतात.
मग तिकडनं रस्ता नीट करा सांगायचं जरा मला.
यांनी गेले.
म्हणजे
तर आपण आत्ता आपल्या घराच्या जवळ पोचलेलो आहोत.
ते काम.
म्हातारीने सांगितलं नाही, मी मेल्यावर तिकडनं नाही न्यायचं, इकडनं वरनं न्यायचं नदीला कांबळ्यांच्या घराकडे.
हम्म, हम्म, हम्म.
मुंबईतली लोकं झोपली सगळी, कोणच जागा नाही. बिहाराची कोण इकडं तेवढं जागा आहे ते बघ.
थांबा थांबा जरा.
आपण आपल्या गावाला पोचलो आहोत. आता रात्रीचे जवळजवळ पावणे बारा वाजले आणि सव्वा बारा झाले.
पावणे बारा, सव्वा बारा.
ओके, सव्वा बारा झालेत आणि आपण गावाला पोचलो आहे. आता चला दार उघडायचे आणि सगळ्यात पहिले टास्क आहे ते घर थोडंसं साफसूफ करायचं आहे. आता जेवण तर झालेलं आहे, आता डायरेक्ट जाऊन झोपायचं आहे.
जिरवायचं.
तर चला आता घरात एंटर करू.
जेवण झालंय आता पोट.
तर घरात आलो आणि घरात येऊन साफसफाई वगैरे पण झाली, रूम वगैरे ओपन केले आणि आता थोडीशी आवराआवर आहे आणि आता आम्ही झोपत आहोत डायरेक्ट, कारण जेवून तर आम्ही ऑलरेडी आलेलो. तर हा पूर्ण व्हिडिओ होता तो आम्ही डोंबिवलीवरनं निघालो ते आमच्या गावाला यायला, साईबाबे, तालुका तळा. तर एक सहा सात तासाची जर्नी झाली, कारण ट्रॅफिक होती आणि पावसामुळे रस्त्यांची अवस्था खूप बेकार होती, त्यामुळे वेळ लागला. आणि आम्ही माणगावला एका ठिकाणी डिनरसाठी पण थांबलेलो, नाहीतर आम्ही लवकर पोचलो असतो. तर हा पूर्ण व्हिडिओ होता प्रवासाचा आणि रात्रीचा होता, रात्रीच्या प्रवासाचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, see you, take care, bye bye.